राम, नमस्कार, शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. आज सोळा जून दोन हजार पंचवीस सोमवार. जाणून घेऊ आज राज्यामध्ये कुठे कुठे पाऊस जास्त असेल, कुठे मुसळधार, कुठे कुठे अतिमुसळधार, तर कुठे हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, जाणून घेऊ. मित्रांनो, मी बघत असाल तुम्ही की छत्री धरून व्हिडिओ या ठिकाणी काढत आहे, कारण पाऊस सध्यासुद्धा सुरू आहे आणि मी रत्नागिरी जिल्ह्यात आहे. जवळपास पाच सहा दिवसापासून सातत्याने पाऊस चालूच आहे आणि बंद होतच नाही अजूनसुद्धा. त्याचं कारणसुद्धा असं आहे की सद्यस्थितीला किनारपट्टीच्या भागातच चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे आणि ती दक्षिणेकडून उत्तरेकडे किनारपट्टीच्या बाजूने सरकत आहे. चला तर मित्रांनो, आजचा अंदाज सांगतो. मित्रांनो, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नंदुरबार संपूर्ण किनारपट्टी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता. नाशिक, धुळे, जळगाव, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा बऱ्याच प प्रमाणात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. तर घाटमाथ्यावरती नाशिक, पुणे, सातारा या ठिकाणी सुद्धा घाटमाथ्यावर पावसाची शक्यता. उर्वरित जिल्ह्यात मात्र मध्यम स्वरूपात पाऊस.